I S O द्वारा प्रमाणित Maharashtra Police News चोवीस डॉट लाईव्ह.
ही इतकी घातक सवय, आपल्याला त्याचा थेट परिणाम आपल्यावरती होईल असं वाटत नाही, म्हणून आपण ते इतकं सिरियसली घेत नाही. परंतु जो कचरा तुम्ही ओला आणि सुका वेगळा वेगळा देत नाही तो कचरा कचराच असतो कायम, तो सडतो, त्याचे मच्छर होतात, त्याच्यावरती प्रक्रिया करता येत नाही. पण जर तोच कचरा तुम्ही ओला कचरा आणि सुका कचरा जर वेगळा वेगळा दिला तर नगर परिषद ओल्या कचऱ्यावर प्रक्रिया करते, त्याचं कंपोस्ट खत बनवते, सुक्या कचऱ्यावरती सेग्रिगेशन करते, तो पण कचरा एम आर एफ म्हणून विकला जातो किंवा प्रोसेसिंगला पाठवला जातो. पण जर तुम्ही तो कचरा मिक्स दिला तर त्याचा काहीच उपयोग होत नाही, तो डंप करून टाकावा लागतो. आणि आजही आपल्या गावातल्या पन्नास टक्केच्या वरती महिला कचरा वेगळा वेगळा करून ठेवत नाही किंवा देत नाही, ही वस्तुस्थिती आहे. मला ह्या निमित्तानं तुम्हाला हे सांगायचं आहे की आपली जबाबदारी, आपलं कर्तव्य समजून आपल्याला ही गोष्ट करायची, आणि जर नाही करणार तर त्याचा दुष्परिणाम तुम्हालाच भोगावा लागणार आहे. माझ्यासारखे कितीतरी सीओ येतील जातील, आम्ही तुम्हाला हेच सांगत राहू, परंतु हे आपलं गाव आहे, आपल्या गाव स्वच्छ राहिलं पाहिजे, ही आपली जबाबदारी. दुसरी गोष्ट त्यांनी जी सांगितली प्लास्टिकची पिशवी, आता काय झालंय, आपण भाजीला गेलो किंवा दुकानात गेलो, पूर्वी आपल्याला साखर सुद्धा कागदात बांधून भेटायची, आठवते का? बरोबर. आज किती जणी तुमच्यापैकी कागदात साखर बांधून द्या, मी माझ्यासाठी सांगतो, आपण नाही आणत, बरोबर. परंतु ठीक आहे, ते आणू शकत नाही, ज्या गोष्टी आपण टाळू शकत नाही तेवढं सगळं आपल्याला करावंच लागणार आहे. परंतु जिथं आपण सहज जातो बाजारामध्ये, अर्धा किलो मिरच्या घेतो ते एका कॅरी बॅगमध्ये, एक किलो बटाटे घेतो ते दुसऱ्या कॅरी बॅगमध्ये, थोडेसे गाजर घेतो ते तिसऱ्या कॅरी बॅगमध्ये, भेंडी घेतली चौथ्या कॅरी बॅगमध्ये. हे सगळं करण्यापेक्षा आपण एकच पिशवी नेली तर त्या चार कॅरी बॅग निसर्गात येण्यापासून वाचू शकतात. प्लास्टिक हे संपत नाही, प्लास्टिक हे जमिनीत तसंच राहतं आणि ते जमीन सडवण्याचं काम करतं. तुम्ही जर एक व्हिडिओ पाहिलाय की नाही मला माहित नाही, सगळ्यांना व्हॉट्सअप आहे, व्हॉट्सअपला इतके व्हिडिओ येतात समाजाला ज्ञान शिकवणारे, पण आपण कधी त्याच्यापासून ज्ञान घेत नाही, आपण फक्त फॉरवर्ड करत राहतो. तर एक व्हिडिओ असा आहे की तुम्ही जर आपलं देवाचं निर्माल्य असतं, ते निर्माल्य आपण काय करतो, काय करता तुम्ही निर्माल्याचं काय करतात, पाण्यात फेकतात, बरोबर. काय होतं पाण्यात फेकल्यावर त्याचं? सडतं, बरोबर आहे ना. वरती एकटं सडत असेल का, ते पाण्याला पण घेऊन सडतं, त्याच्यामुळे पाणी पण खराब होतं. हे जे आपण बघतो ना आज नद्या खराब झाल्या, त्याला कारणीभूत तुम्ही आम्ही. आपणच आपल्या घरातलं सगळं कचरा काढतो, नदीत फेकतो मस्तपैकी. एखादा टू व्हीलरवर, मी त्या ठिकाणी जर बघितलं, टू व्हीलरवरती निघतात, ते प्लास्टिकच्या पिशवीत तो सगळा कचरा बांधलेला असतो, नदीवरती जातात फेकतात, बरोबर आहे.
ती प्लास्टिकची पिशवी द्या. असे वेगवेगळे पर्याय तुमच्या समोर आहेत. आणि असं काही नाहीये की मी एकटी कशी करू किंवा कसं करू शकते. असं जर सावित्रीबाई फुले म्हटले असते की मी एकटीनं काय होणार आहे, तर तुम्हाला आम्हाला शिकताच आलं नसतं. त्याच्यामुळं मला सांगायचं हेच आहे या दृष्टी आजच्या याच्यातून पहिला मुद्दा मी सांगितला तोच की वेगळा विचार करा, आपल्याला काही करता येईल का, व्यवसाय करता येईल का, त्याच्यातून दोन रुपये उत्पन्न मिळवता येईल का, या दृष्टिकोनातून ह्या सगळ्या योजनेचा विचार करा. नाहीतर तुम्ही नुसते बचत गट काढले, कागद रंगीत बसले, ते आरेच्या भानगडीत आणि कर्जाच्या भानगडीत फक्त पडत राहिले आणि पैसे वाटून घेत राहिले, तर याच्यातून शासनाचा उद्देश पण सफल होणार नाही आणि तुम्हालाही काही फायदा होणार नाही. तर पहिला विषय तो आहे. आणि दुसरा जो आपले सिटी कोऑर्डिनेटर आहेत इंगळे, त्यांनी जो सांगितला तो सगळ्यात महत्त्वाचा विषय आहे. काय होतं, इथं इतक्या महिला जमल्या, ज्यावेळेस शासनाचा एखाद्या योजनेचा आपल्याला फायदा घ्यायचा असतो त्यावेळेस आपण इतकी गर्दी करतो, परंतु आपलं शहर परंतु आपलं शहर, आपली गल्ली, आपलं गाव स्वच्छ राहिलं पाहिजे, ही आपली सुद्धा जबाबदारी आहे, आपलं कर्तव्य आहे, हे मात्र आपण सोयीस्करपणे विसरून जातो. ज्यावेळेस आपण असा विचार करा की आपल्या घरामध्ये साधारणतः पाच ते सहा माणसं असतात, बरोबर, आणि एक स्त्री त्या पाच सहा माणसांचा स्वयंपाक करते, बरोबर. तुमचं त्या लोकांवरती प्रेम असतं, ती लोक तुमच्या घरातले असतात आणि त्यांचं काम तुम्ही करत असतात, तरी आपल्याला कंटाळा येतो कधी कधी, येतो की नाही? आपण काय करतो की संध्याकाळी एखाद्या टाइम फक्त खिचडीच टाकून देतो, बरोबर. तसंच ज्यावेळेस पूर्ण पन्नास हजार लोकसंख्येचं नियोजन तीस कर्मचाऱ्यांना करायचं असतं साफसफाईचं, त्यावेळेस ते पण कधीतरी कुचराई करतात, एका दिवशी दांडीच मारतात, एका दिवशी एखादी गल्लीत सोडून देतात, बरोबर. मग आपण लगेच नगरपालिकेत फोन करतो, सांगतो, परंतु आपल्याला हे वाटत नाही की ही माझी पण जबाबदारी आहे, मी कशाला रस्त्यावरती कचरा फेकू. जर
Maharashtra police news चोवीससाठी अहमदनगर प्रतिनिधी जालिंदर आलाट. अशाच नवीन अपडेटसाठी आता सबस्क्राईब करा Maharashtra Police News चोवीस या न्यूज चॅनलला. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.